सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
लाडकी बहीण योजनेमधनं आता हळूहळू नावं कमी होणार असे सत्तेमधील आमदार, नेते तसेच अधिकारी यांच्या वक्तव्यामधनं दिसून येत आहे. त्यामुळे राजकीय फायद्यासाठी या भगिनींचा, मातांचा वापर करून हे सरकार सत्तेवरती आलंय आणि आता त्यांना लाडक्या बहिणींची गरज राहिली नाहीये. त्यामुळेच आता या यादीमधील आकडे मोठ्या प्रमाणावरती कमी होऊ लागलेत आणि पुढच्या 2-3 महिन्यामध्ये वेगळंच चित्र बघायला मिळेल. निवडणुकीच्या पूर्वी 2-3 महिन्यांचे पैसे लाडक्या बहिणींच्या खात्यावरती जमा केले, मग आता कशासाठी पुन्हा अर्ज छाननी आणि निकष लावले जात आहेत, अशी टीका आमदार रोहित पवार यांनी सरकारवरती केली आहे. तसेच अहिल्यानगर इथे नुकत्याच पार पडलेल्या महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेबाबत बोलताना आमदार रोहित पवार म्हणाले की ही स्पर्धा मल्लांसाठी होती की नेत्यांसाठी होती, हाच प्रश्न कुस्तीप्रेमींना पडलाय. राज्यामध्ये कुस्तीगीर परिषदेच्या 2 संघटना काम पाहतात आणि ज्या संघटनेच्या वतीनं आयोजन करण्यात आलं होतं ती संघटना गेल्या 3 वर्षांपूर्वी स्थापन झाली आहे, तर दुसरी परिषद आहे आणि शरदचंद्र पवार यांच्या मार्गदर्शनाखाली गेले 70 वर्ष ती काम करत आहे आणि आजपर्यंत महाराष्ट्र केसरीच्या जेवढ्या स्पर्धा पार पडल्या त्या ठिकाणी कोणताही दुजाभाव झाला नाहीये. परंतु अहिल्यानगर इथे या नवीन संघटनेच्या वतीनं जी महाराष्ट्र केसरी स्पर्धा घेतली त्या ठिकाणी ती नेत्यांसाठी घेतली गेली होती, कारण माजी महाराष्ट्र केसरी तसेच कुस्तीसाठी योगदान दिलेल्या मल्लांना बसण्यासाठी देखील जागा आयोजकांनी उपलब्ध करून दिली नाहीये, त्यांचा मान सन्मान केला नाही आणि जो कुस्तीचा निकाल झाला तो पैलवानांवरती अन्याय करणारा होता. त्यामुळे ही स्पर्धा ठराविक नेत्यांना निवडून येण्यासाठी घेण्यात आली. त्यामुळे मार्च अखेरपर्यंत जर महाराष्ट्र कुस्तीगीर परिषदेनं परवानगी दिली तर कर्जत जामखेड मतदारसंघामध्ये महाराष्ट्र केसरी स्पर्धा घेऊ असे आमदार रोहित पवार यांनी म्हटलंय. यावेळी त्यांच्यासोबत जामखेड तालुक्यातील पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते.
आपण जर बघितलं काही बातम्या तसंच काही नेत्यांचं वक्तव्य बघितलं तर सातत्याने अधिकाऱ्यांपासून नेत्यांपर्यंत, मंत्र्यांपासून फार सत्तेत असणाऱ्या सर्व आमदारांपर्यंत त्यांचं सगळ्यांचं मत असं येतंय की हळूहळू काही ज्या लाडक्या बहिणी होत्या त्यांची नावं आपल्याला कमी करावी लागतात. त्याचा अर्थ एकच होतो की या लाडक्या बहिणींच्या मताचा वापर राजकीय दृष्टिकोनातून एकदा करून घेतल्यानंतर आज त्यांची काही जरूरत राहिलेली नाही आणि मग आकडे हे मोठ्या प्रमाणात कमी होत चाललेले आहेत. कदाचित पुढच्या 2-3 वर्षामध्ये आपल्या सगळ्यांना जाणवेल की जेवढ्या महिलांना मदत ही सरकारने इलेक्शन पूर्वी दिली होती आणि मदत देत असताना एक महिन्याचं सोडा हो, इलेक्शन बघून 2-2 3-3 महिन्याचे एकसाथ पैसे त्यांनी दिले आणि आत्ता मात्र पैसे देण्याच्या बाबतीत ते दुजाभाव कुठेतरी करतायत. याच्यावरून एकच जाणवतं की सरकारमध्ये असणारे सर्व नेत्यांनी फक्त सत्तेत येण्यासाठी लाडक्या बहिणीच्या मताचा वापर केला असं आपल्याला म्हणावं लागेल.
आत्ताच महाराष्ट्र केसरीच्या ज्या स्पर्धा संपन्न झाल्या त्याच्यात काय गैरप्रकार झाला असं म्हणणं आहे आणि आता त्या पुन्हा आपण आपल्या मतदारसंघात घेणार असं सांगितलं, त्याबद्दल काय सांग?
अख्ख्या महाराष्ट्राने बघितलेलं आहे जी महाराष्ट्र कुस्तीगीर समिती आहे, आता दोन आहेत त्याच्यामध्ये, एक आहे संघटना ज्यांनी अहिल्यानगरमध्ये 2-3 दिवसापूर्वी महाराष्ट्र केसरी स्पर्धा घेतली आणि ही जी संघटना आहे 3 वर्षापूर्वी स्थापन झाली होती. दुसरी आहे परिषद जी आदरणीय पवार साहेबांच्या मार्गदर्शनाखाली काम करते, 70-80 वर्षापासून ती संघटना तिथं काम करते आणि जे पवार साहेबांच्या मार्गदर्शनाखाली संघटना जी आहे तिने आजपर्यंत जी कुठली महाराष्ट्र केसरी स्पर्धा घेतली त्याच्यामध्ये कधीही दुजाभाव झाला नाही, चुकीच्या गोष्टी तिथं झाल्या नाहीत. पण परवा जी संघटना आहे, जी नवीन संस्था आहे त्यांनी जी स्पर्धा घेतली त्याच्यात जर आपण बघितलं तर कुस्तीगिरांसाठी नाही तर पैलवानांसाठी स्पर्धा घेतली होती का नेत्यांसाठी हेच कळत नव्हते. कारण का जिथं ती स्पर्धा घेतली जात होती त्याच्या अवतीभोवती आपण बघितले तर फक्त नेते बसले होते आणि जे माजी महाराष्ट्र केसरी होते त्यांना बसण्याची सुद्धा व्यवस्था नव्हते, त्यांचा सत्कार मान सन्मान तिथं केला गेला नाही, असा कुठेतरी दुजाभाव घेतला गेला आणि जो काही निकाल लागला तो तो अख्ख्या महाराष्ट्राने बघितला. लहान मुलाला सुद्धा विचारलं तर ते सांगतील की अन्याय काय तिथं पैलवानांवर झालेला आहे. मग अशा पद्धतीने काही ठराविक लोकांना निवडून येण्यासाठी नाहीतर जिंकून येण्यासाठी स्पर्धा घेतली असं जाणवतं. आम्ही कर्जत जामखेडकरांच्या वतीने तिथं विनंती केली परिषदेला की मार्च अखेरपर्यंत तुम्हाला परत एकदा महाराष्ट्र आहेत ती विनंती आम्ही त्यांना केलेली आहे. उद्या महाराष्ट्र केसरी आहेत, काही पैलवान आहेत.
अशोक वीर, सी 24 तास, जामखेड. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू, सोबतच मिळवा 5000 पर्यंत कॅशबॅक, 0% डाऊन पेमेंट, 0% व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, संपर्क 9325422232 आणि 7709805905.